पत्रकार परिषद घेण्यात आली, काय सांगाल?
आज निवडणूक झाल्यानंतर मी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचे आणि पत्रकाराचे आभार मानावेत. सगळ्यांनी सहयोग दिला चांगल्या प्रकारे आणि या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद मी बोलवली.
काय सांगाल, आपल्या विजयाची आपण खात्री करत आहात?
विजय लोकांनी निश्चित केलेला आहे आणि लोकांच्या जे काही मतदान झालं या ठिकाणी आपल्याला दिसतं, गावोगावची जी काही माहिती मिळते त्याच्यावर मी सांगितलं, आजही सांगितलं पत्रकार परिषदेत, आताही म्हणतो एक लाखाच्या वर ही सीट निघणार आहे, माझा विजय होणार. करतील ना, प्रदेश काँग्रेस अध्यक्षाकडे त्या ठिकाणी तक्रार केली, त्यांनी निर्णय घेतील त्या.
आरिफ नसीम उतारने पर नाराजगी जताई.
हाँ,
आरिफ नसीम खान ने मुस्लिम उम्मीदवार ना उतारने पर नाराजगी जताई, इस पर आपका क्या कहना है?
इसमें नाराजगी का क्या है? हाँ, अच्छा अच्छा, मुस्लिम कैंडिडेट को उम्मीदवारी नहीं दी, अभी उसके बारे में और भी चर्चा नाना भाऊ के पास चालू है, हो जाएगा कुछ ना कुछ.